मेळघाट क्षेत्राची अतिदुर्गम आणि मागास अशी ओळख पटली आहे. मात्र भविष्यात संपूर्ण Maharashtra तून जिल्हा परिषद शाळेत उत्कृष्ट शिक्षण मिळणारे एकमेव असे स्थान मेळघाट ओळखले जाणार असल्याबाबतचे रोहित पटेल यांनी एका नियोजन बैठकीमध्ये बोलताना केले आहे. आमदार राजकुमार पटेल यांनी आपल्या पाठपुराव्याच्या माध्यमातून धारणी जिल्हा परिषद मुलांची मराठी शाळेकरिता तीन कोटी आणि उर्दू शाळेकरिता तब्बल दोन कोटी रुपयांची निधी मंजूर करून आणली आहे. आता देशातील मोठ्या शहरांसारखे हायटेक शिक्षण आपल्या मेळघाटात सुद्धा शासकीय जिल्हा परिषद शाळेतून दिले जाणार असल्याची माहिती मिळताच संपूर्ण मेळघाटात एकच आनंदाची लहर पसरली असून आपल्या आमदारांनी निधी मंजूर केल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले आहे. मेळघाट हा अतिदुर्गम, मागास आणि कुपोषणाने ग्रस्त मानला जातो. मेळघाटचे जर खरे विकास करायचे असेल तर मेळघाटात उच्च कोटी दर्जाचे शिक्षण मिळणे हे अत्यंत गरजेचे आहे, असे विचार ठेवणारे मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी मेळघाटातील शिक्षण प्रणाली मजबूत करण्याच्या उद्देशाने शासनाकडून निधी मंजूर केल्याबाबतची माहिती त्यांनी दिली आहे. मंजूर झालेल्या निधीतून भविष्यात शाळा इमारत बांधकामासंबंधित नियोजनाकरिता मंजूर झालेल्या निधीतून भविष्यात शाळा इमारत बांधकामासंबंधित नियोजनाकरिता बैठक धारणी पंचायत समितीच्या सभागृहात घेण्यात आली होती, ज्यामध्ये आमदार राजकुमार पटेल, धारणी पंचायत समितीचे माजी सभापती रोहित पटेल, गटविकास अधिकारी महेश पाटील, गट शिक्षणाधिकारी गुणवंत वरघड आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तसेच मुख्याध्यापक यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. धारणी शहरात सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या दिल्ली सरकारच्या शाळेप्रमाणे अत्याधुनिक आणि हायटेक असणार अशी माहिती रोहित पटेल यांनी बोलताना दिली. जिल्हा परिषद मुलांच्या मराठी शाळेकरिता तीन कोटी आणि उर्दू शाळेकरिता दोन कोटी मंजुरात मिळाली असून लवकरच याबाबत प्रशासकीय कारवाई करून इमारतीचे बांधकाम केले जाणार असल्याची माहिती बैठकीमध्ये देण्यात आली आहे. मेळघाटच्या शिक्षण क्षेत्रातील हे एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बाब ठरणार आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha न्यूज, धारणी.